नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की राकेश मात्र आता घाईघाईने बाहेर पडत असतो. तेवढ्यात मात्र त्याला नम्रता अडवते आणि फोनच्या दुकानामध्ये जायचं आहे असं म्हणू लागते, कारण तिथले लोक काहीही किंमत सांगतात आणि लुटतात वगैरे. तर तेव्हा तो म्हणतो हरकत नाही, आपण जाऊया सकाळी. तर नम्रता म्हणते हो, मी पण आत्याला हेच म्हटले, पण आत्या म्हणाली की राकेश आहे ना, ते कधीच नाही म्हणणार नाही कुठल्याही वेळेला, त्यामुळे मी सांगेल त्यांना की आपण जाऊया उद्या. तर लगेचच राकेश आता आत्यावर इम्प्रेशन पाडायचं असतं म्हणून तो म्हणतो नाही नाही हरकत नाही, आत्ता आपण जाऊन येऊया, इतकं पण मला घाई नाही आहे, आहे पहाटपर्यंत माझ्याकडे वेळ. हे ऐकून नम्रताला काहीच कळत नाही, परंतु राकेश म्हणतो मी आलोच जरा, आणि तो आतमध्ये पुन्हा रूममध्ये जातो आणि नम्रता मात्र त्याची वाट बघत बाहेर उभी असते. दुसरीकडे मात्र ईश्वरी आणि अर्णव बाहेर आलेले असतात आणि आता ईश्वरीने आपल्या नोकरीचा राजीनामा दिलेला असतो, त्यामुळे आता ते बाहेर पाणीपुरी वगैरे खात असतात. तेवढ्यात मात्र आता लगेचच इकडे ईश्वरी सांगत असते की खरंच आज खूप छान वाटलं. दुसरीकडे मात्र अर्णव तिचा पेन तिला परत देतो, तर तेव्हा ती म्हणते हा पेन तुम्हाला कुठे भेटला? तर तेव्हा तो म्हणतो ऑफिसमध्ये राहिला होता. तर ती म्हणते पण तो तर माझ्या डेस्कवर होता, तुम्ही माझ्या डेस्कवर गेला होतात का? तर अर्णव म्हणतो की खरं तर मुद्दामून नव्हतो गेलो, तिथनं पास झालो तेव्हा मला दिसला तुमचा पेन होता म्हणून मी तुम्हाला द्यायला आलो. तर मात्र ईश्वरी तो पेन घेते आणि म्हणते की हा माझा खूप फेवरेट पेन आहे. हे ऐकून आता अर्णवला आनंद होतो, परंतु ईश्वरी पुढे म्हणते पण काय आहे ना, हा पेन माझा याच्यासाठी फेवरेट आहे की मी याच पेनने राजीनामा लिहिला आहे. आणि हे ऐकून मात्र पुन्हा एकदा अर्णवला राग येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र ईश्वरी म्हणू लागते की तोंडावर जोपर्यंत पाणीपुरीची चव आहे ना तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय बोलूया, आणि असं म्हणत आता ती पुढे पाऊल टाकते, परंतु ती पाय अडकतो तिचा आणि ती पडणारच असते. तेवढ्यात अर्णव तिचा हात पकडतो आणि अर्णव म्हणतो की तू नको जाऊस आणि तू जर गेलीस तर आता मला शक्य नाही, तुझी ही न आवडणारी बडबडसुद्धा आता मला हवी हवीशी वाटते आहे. आणि आता हे ऐकून मात्र ईश्वरी त्याच्याकडे फक्त बघतच राहते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.